जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रातील नवीन विजयी झालेले आमदार कोण आहेत ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. इस्लामपूर मतदारसंघ जयंत पाटील, कांदिवली पूर्व मतदारसंघ अतुल भातखळकर, मालेगाव बाह्य मतदारसंघ दादाजी भुसे, वांद्रे पश्चिम मतदारसंघ आशिष शेलार, कुलाबा मतदारसंघ राहुल नार्वेकर, बारामती मतदारसंघ अजित पवार, अंधेरी पूर्व मतदारसंघ मुरजी पटेल, अकोला पूर्व मतदारसंघ रणधीर सावरकर, बुलढाणा मतदारसंघ संजय गायकवाड, रावेर मतदारसंघ अमोल जावडे, शहादा मतदारसंघ राजेश पाडवी, भिवंडी ग्रामीण मतदारसंघ शांताराम मोरे, विक्रोळी मतदारसंघ सुनील राऊत, सिन्नर मतदारसंघ माणिकराव कोकाटे, बागलाण मतदारसंघ दिलीप बोरसे, जालना मतदारसंघ अर्जुन खोतकर, शिराळा मतदारसंघ सत्यजित देशमुख, सांगली मतदारसंघ सुनील गाडगीळ, संगमनेर मतदारसंघ अमोल खताळ, अहमदनगर शहर मतदारसंघ संग्राम जगताप, पुणे मतदारसंघ सुनील कांबळे, वडगाव शेरी मतदारसंघ बापूसाहेब पठारे, आंबेगाव मतदारसंघ दिलीप वळसे पाटील, अणुशक्तीनगर सना मलिक महायुती, बोरीवली मतदारसंघ संजय उपाध्याय, उल्हासनगर मतदारसंघ कुमार आयलानी, शहापूर मतदारसंघ दौलत दरोडा, देवळाली मतदारसंघ सरोज अहिरे, नांदगाव मतदारसंघ सुहास कांदे, वैजापूर मतदारसंघ रमेश बोरनारे, वसमत मतदारसंघ चंद्रकांत नवघरे, चोपडा मतदारसंघ चंद्रकांत सोनवणे, अहमदपूर मतदारसंघ बाबासाहेब पाटील, पालघर मतदारसंघ राजेंद्र गावित, बोईसर मतदारसंघ विलास तरे. तर मित्रांनो, या उमेदवारांबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करायला विसरू नका.